मुंबई Apmc कर्मचारी संघटनेने बाजार समितीमधील संचालक व प्रशासनाच्या अनागोंदी कारभाराबद्दल राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे पत्र दिले होते, ज्याची दखल पणन विभागाकडून घेण्यात आल्याचे समजते. पणन विभागाकडून मुंबई Apmc प्रशासनाला पत्र देखील देण्यात आल्याचे समजते. या पत्रात म्हटले आहे की, लवकरात लवकर या सर्वांची सखोल चौकशी करून रिपोर्ट शासनाला सादर करावा. कर्मचारी संघटनेने बाजार समितीमध्ये अनावश्यक कामे काढून पैशांची उधळपट्टी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायावर न्याय करा, अशी मागणी केली आहे. धान्य मार्केटच्या w विंगमधील जवळपास अठ्ठावीस हजार चौरस फुटाचे कार्यालय हस्तांतरण झाले नाही. मात्र बंद असलेल्या कार्यालयांचे बाजार समितीकडून कुठलीही परवानगी न घेता कार्यकारी अभियंता व उपअभियंत्याच्या आशीर्वादाने पुन्हा काम सुरू झाले आहे. एकीकडे पणन मंत्र्यांनी सर्व अनधिकृत कारभाराबद्दल सखोल चौकशी करण्याच्या सूचना दिल्या आहेत, तर दुसरीकडे अनधिकृत कामाला अधिकृत करण्यासाठी रात्रंदिवस प्रशासन जोरात कामाला लागले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनधिकृत बांधकामाला अधिकृत करण्यासाठी पणन विभागाच्या एका अधिकाऱ्याला हाताशी धरून सदर काम सुरू करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी असलेल्या बाजार समितीमध्ये शेतकरी प्रतिनिधींनी बाजार समितीमधून शेतकरी हद्दपार करायचा उद्योग सुरू केला आहे. यावर पणन मंत्री काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, A P M C news.